नमस्कार. भूमीपुत्र वाघ यांची ही काव्य रचना मी आपल्या स्वरात गातो आहे. लेखक, दिग्दर्शक, समाजसेवक, एकपात्री नाटककार, सिनेस्टार, सर्व रूपाने यथायोग्य असे भूमीपुत्र वाघ यांचीच ही रचना आम्ही गातो आहोत. कवितेचा शीर्षक आहे जलझुळ. पाण्यासाठी दाही दिशा कोणा मागू घोट भर, पाण्यासाठी दाही दिशा कोणा मागू घोट भर, नका नका झाडे तोडू वड पिंपळ उंबर, झाडे पोसत्याती जीवा फळे रसाळ गोमटी, झाडे पोसत्याती जीवा फळे रसाळ गोमटी, दान देणे धर्म त्याच्या थांबवारे झाड तुटी, नको हातीर कुऱ्हाड विसावती सारे जन, गोड रसाळ ती फळे करा आनंदे सेवन, वंश तुझा गोत्र तुझे देणे त्याच्या ठाई ठाई, का करीतो मानवा झाडे तोडण्याची घाई, फुला फळाने बहरावी नदी काठाची जमीन, रिमझिम पावसाला नित्य राहावे उधाण, धरणीची जागा जागा वृक्षवल्लीने फुलावी, पारवार आनंदाला नेत्रे सुखाने पहावी, नेत्रे सुखाने पहावी, नेत्रे सुखाने पहावी. नमस्कार.